नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. सन 2023 मध्ये कापूस आणि सोयाबीन ज्या शेतकऱ्यांनी पेरला होता त्या शेतकऱ्यांना शासन हेक्टरी ₹5000 अनुदान देणार आहे. त्याचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तो फॉर्म कसा भरायचा आणि कुठे जमा करायचा याची माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाने दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी हे परिपत्रक काढलेले आहे. विषय असा आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत काय सांगण्यात आलेले आहे. उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयाद्वारे राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. म्हणजेच सन 2023 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीमध्ये आपल्या सातबाऱ्यावर कापूस व सोयाबीन या पिकाची नोंद ई पीक पाहणीद्वारे केलेली आहे त्या शेतकऱ्यांना हे अर्थसहाय्य या ठिकाणी मिळणार आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून होणार आहे, म्हणजेच DBT माध्यमातून. ज्या शेतकऱ्याचे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक झालेले आहे त्याच खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे असा अर्थ या ठिकाणी त्याचा होतो. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी आधार संबंधित माहिती शेतकरी या ठिकाणी देणार आहेत, त्याचे संमतीपत्र या ठिकाणी शेतकऱ्याला द्यायचे आहे. तसेच सातबाऱ्यावरती सामायिक क्षेत्र जर असेल तर ही रक्कम त्यापैकी एका खातेदाराच्या खात्यामध्ये जमा व्हावी या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी एक ना हरकत प्रमाणपत्र या अर्जासोबत जोडायचे आहे. संमतीपत्राचा नमुना आणि ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना या ठिकाणी मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे.
संमतीपत्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांसंदर्भात अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमॅट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. अशा पद्धतीचे संमतीपत्र शेतकऱ्यांना या ठिकाणी भरून द्यायचे आहे. या ठिकाणी तुमचा जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डनुसार मराठी व इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाकायचे आहे. पहिले नाव मराठीमध्ये, त्याच्यानंतर जे खालच्या लाईनमध्ये इंग्रजीमध्ये तुमचे नाव टाकायचे आहे. आधार क्रमांक हा संपूर्ण इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्याखाली अर्जदाराचे नाव लिहून वरती एक सही या ठिकाणी मारायची आहे. हे संमतीपत्र आपल्याला तुमचे संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करायचे आहे. जर तुमची शेती सामायिक क्षेत्रामध्ये असेल तर या ठिकाणी तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा द्यायचे आहे. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही जिल्हा, तुमचा जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, तालुका या ठिकाणी टाकायचा आहे, गाव, संयुक्त खाते क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. चे हिस्सेदार आहोत. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्व संमतीने आमच्यातील सह हिस्सेदार असलेला खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहोत. हिस्सेदार असलेल्या खातेदाराचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे. नाव मराठीमध्ये टाकायचे आहे पहिल्या लाईनमध्ये. 2 नंबरच्या लाईनमध्ये इंग्रजीमध्ये नाव या ठिकाणी टाकायचे आहे. खातेदार आधार क्रमांक इंग्रजीमध्ये या ठिकाणी टाकायचा आहे. खातेदार मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. सामायिक क्षेत्रामध्ये जी नावे आहेत इतर, त्यांची नावे या ठिकाणी टाकायची आहे. खातेदाराची नावे, संमती, त्याबाबतची सही या ठिकाणी घ्यायची आहे. अशा रीतीने शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुमचे संमतीपत्र आणि सामायिक क्षेत्र असेल तर तुमचे ना हरकत प्रमाणपत्र, संपूर्ण माहिती भरून तुमच्या संबंधित कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करायचे आहे. शासनाचे परिपत्रक, संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र याची एक PDF link मी या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि ही माहिती भरून तुमच्या संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करा. अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.